नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ज्वारीची भाकरी कशी बनवायची तेही टिप्ससहित पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जर भाकरी तुम्हाला येत नसतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. त्यामुळे व्यवस्थित हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तर कधीच तुमच्या भाकरी चुकणार नाहीत. आणि प्रमाण कसं घ्यायचं ते देखील सांगितलेलं आहे. तर छान मऊ लुसलुशीत भाकरी बनवायच्या असतील तर हा व्हिडिओ तुम्हाला पाहावाच लागेल. तर चला मग थोडाही वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करत आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडत असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. आता इथे मी एक ताट घेतलेलं आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच भाकरी करत असाल तर ताटाखाली एक ओलसर कापड घ्या आणि त्याच्यावर ताट ठेवा. तर एक मोठी मुठभर इतकं मी बघा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक मोठी मुठभर असं घेतलं का नाही पीठ तर ते एका भाकरीचं पीठ होतं. आणि जर तुम्ही नुसतं मुठीने घेतलं तर दोन मुठी घ्या, म्हणजे त्यामध्ये एक भाकर होती. आता पाणी घेताना बघा असं थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पूर्ण राऊंडमध्ये सगळं पीठ फिरवून घ्यायचं. म्हणजे कितपर्यंत पाणी आपल्याला ॲड करणार आहे याचा योग्य अंदाज लागतो. तर बघा अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घेऊन छान हे पीठ मळून घ्यायचं. आता सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, पाण्याचं योग्य प्रमाण आणि पीठ तुम्ही जेवढं छान मळून घेताल ना तेवढी तुमची भाकरी खूप छान होते. तर अशा प्रकारे सारखं पीठ मळून घ्यायचं बघा. आणि पीठ मळत असताना असं छान रगडून रगडून मळायचं, म्हणजे जेणेकरून काय होतं छान मऊसूत असं पीठ मळलं जातं आणि मग भाकरी देखील फुगायला मदत होते. तर बघा ताटाला थोडंही पीठ न राहता छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर अशा प्रकारे पिठामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घ्या. आणि आता छान असा गोल केलेला आहे बघा पिठाचा. त्यानंतर कोरडं पीठ असं भुरभुरायचं, त्यानंतर त्याच्यावर तो भाकरीचा गोळा ठेवायचा. गोळ्यावर देखील थोडंसं पीठ कोरडं टाकायचं आणि फक्त बोटांच्या साहाय्याने बघा असं प्रेस करत करत आपण भाकरी फिरवायची आहे. तुमची जर भाकरी फिरत नसेल ना तर भाकरी उचलायची आणि पुन्हा आपण भाकरीखाली कोरडं पीठ घ्यायचं आणि पुन्हा असं थापून घ्यायचं आहे. पण परंतु आता माझं योग्य प्रमाणात पीठ पडलेलं आहे. तुम्ही जर नवीन असाल तर अशा प्रकारे हळूहळू भाकरी करा बघा. फक्त बोटांच्या साहाय्याने गोल भाकरी फिरवायची आणि फक्त अधूनमधून असं मधना हात फिरवायचा, जेणेकरून एकसारखी भाकरी थापली जाईल. तर खूप साधी सोपी पद्धत आहे आणि भाकरी करणं फार काही अवघड नाही आहे. अगदी दोन तीन वेळा तुम्ही ट्राय केलं तर तुम्हाला नक्कीच भाकरी येईल. तर बघा मी फक्त बोटांच्या साहाय्याने, दोन्ही हाताचा पण नाही वापर केला, एकाच हाताने भाकरी छान गोल अशी थापून घेतलेली आहे आणि परफेक्ट अशी आपली भाकरी तयार झाली आहे. एका साईडला मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता गरम छान असा तवा करून घ्यायचा आहे, जास्तही कडकडीत नाही पण योग्य प्रमाणात वाफ येईल एवढा तवा गरम करून घ्यायचा. आता त्याच्यावर ही भाकरी टाकल्यानंतर थोडं थोडं पाणी घेऊन व्यवस्थित ह्या भाकरीला प्लेन पीठ पाणी लावून घ्यायचं. प्लेन पाणी म्हणजे काय, तर जेव्हा आपण भाकरीला पाणी लावत असतो ना तेव्हा आपल्या हाताचे ठसे उठता कामा नये, तर अशा प्रकारे प्लेन करून घ्यायचं आणि त्यानंतर एक मिनिटभरानंतर आपण ही भाकर छान उलटून घ्यायची आहे. उलटल्यानंतर गॅस मोठा करायचा. जेव्हा आपण भाकर टाकतो ना तेव्हा तवा तर तापवून घ्यायचा, परंतु भाकर टाकल्यानंतर गॅस स्लो करायचा, पाणी लावून घ्यायचं आणि नंतर मीडियम फ्लेमवर घेऊन एकदा भाकरी पलटली ना त्यानंतर मोठा गॅस करायचा. आता बघा एका साईडने पूर्ण भाजून घेतल्याशिवाय मी दुसरी बाजू पलटलेली नाही आहे. तर जेव्हा आपण पहिल्यांदा भाकरी पलटतो ना त्यानंतर ती पूर्ण बा बाजू भाजून घ्यायची आणि त्यानंतरच पलटी मारायची आहे. तर काळजी करू नका, अजून एक भाकरी मी करून दाखवणार आहे. तर दुसऱ्या साईडनी व्यवस्थित भाजल्यानंतर तिसऱ्या वेळेस जेव्हा भा आपण भाकरी पलटतो तेव्हा बघा अशी मस्त टम्म भाकरी फुगते. तर ह्या देखील टिप्स आहेत की भाकरी किती वेळा पलटायची, कोणत्या साईडने कशी भाजायचं. तर पुढच्या भाकरीला मी अजून एकदा तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगते. बघा मी इथे एक मूठ आणि परत थोडंसं पीठ घेतलेलं आहे. आता पुन्हा थोडं थोडं पीठ घेऊन असं गोल राऊंडमध्ये छान पीठ असं मिक्स करून घ्यायचं. जेव्हा तुम्ही असं राऊंडमध्ये फिरवताल ना तेव्हा तुमच्या बरोबर लक्षात येणार की कितपत पाणी पाहिजे. जर थोडंसं पातळ वाटलं तर कोरडं पीठ टाकून पुन्हा एकदा छान असा गोळा मळून घ्यायचा. भरपूर मळायचा, जेवढा मळताल तुम्ही तेवढी तुमची भाकरी परफेक्ट होते. आता गोळा आपण करून घेतलाय बघा, पुन्हा एकदा कोरडं पीठ टाकलंय, गोळ्यावर देखील थोडंसं कोरडं पीठ टाकलंय आणि पुन्हा तीच प्रोसेस फॉलो करते बघा मी. फक्त बोटांनी भाकरी थापून घेते. असं बोटांनी थापत असताना थोडीशी मोठी भाकरी झाली का अधूनमधून मधनं देखील हात फिरवा, म्हणजे भाकरी तुमची एकसारखी होईल. तर अशा प्रकारे बघा मस्त आपली गोल भाकरी व्हायला लागली. जेव्हा जर वाटलं तुम्हाला हाताला आपल्या भाकरी चिकटते थापताना तर अशा प्रकारे कोरडं पीठ घ्यायचं आणि छान भाकरी थापून घ्यायची आहे. आता ही देखील भाकरी तुम्हाला भाजून दाखवते. आता गॅसवर आपण भाकरी टाकलेली आहे. आता छान असं पाणी लावून घेऊयात. तुम्ही नवीन असाल तर गॅस स्लो करून पाणी लावा, आता नाहीतर तो मोठा गॅस करून लावलात तरी चालेल, परंतु बघा असं प्लेन पाणी लावून घ्यायचं, आपल्या बोटाचे ठसे उठता कामा नये. तर आता हे मिनिटभरच ठेवायची आहे भाकरी, किंवा अर्धा मिनिट ठेवली तरी पुरेसं आहे. जेवढं ओलसरपणात तुम्हाला भाकरी पलटता येईल ना तेवढी पलटून घ्यायची. आता ही भाकरी पलटून झाल्यानंतर ही खालची बाजू पूर्ण भाजल्याशिवाय भाकरी पलटी मारायची नाही. तर अशा प्रकारे भाकरी काढून हा खालचा भाग व्यवस्थित चव बाजूने भाजून घ्यायचा आहे बघा. आता भाजून घेतल्यानंतर आपण पलटी मारलेली आहे आणि उलटण्याच्या साहाय्याने अगदी हलकं हलकं प्रेस करायचं, म्हणजे जेणेकरून आपली भाकरी छान अशी टम्म फुगते. जास्त जोरात प्रेस केला तर तुमची भाकरी तुटू शकते, तर अगदी हलक्या हाताने हळूहळू प्रेस करायचं आहे. जिकडून वाफ चालली तिकडून जर तुम्ही प्रेस केलं तर अजून टम्म भाकरी फुगते. तर अशा प्रकारे मस्त ज्वारीची भाकरी परफेक्ट कशी करायची तेही गरम पाण्याचा वापर न करता, तर मी अशा प्रकारे दाखवलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकाल छान मऊसूत अशी बघा भाकरी प्रेस केली तरी तुटत नाही आहे, छान अशी एकजीव भाकरी झालेली आहे. तर तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि अशाच छान छान टिप्सचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की भेट देत जावा. Thank you.